एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. आंतरराष्ट्रीय स्तरावरील एक नामांकित संघटना असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाची अहमदनगरच्या शासकीय विश्रामगृहात बैठक पार पडली. शिर्डीमध्ये येत्या एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरला संघटनेचं राज्य शिखर अधिवेशन होत आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विविध मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून पूर्वतयारीनुसार अहमदनगर जिल्ह्याला संघटनेच्या वतीनं यजमानपद दिलं गेलंय. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्हा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची निवड केली गेली. यावेळी अहमदनगरचे जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने, महानगराध्यक्ष मकरंद घोडके, उपाध्यक्ष बाळासाहेब गडाख तसेच संघटनेचे सचिव अमोल मतकर यांच्या हस्ते जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आणि सदस्यांवर पदभार सोपवून नियोजनाची दिशा ठरवली गेली. सचिव अमोल मतकर यांनी अधिवेशन कामकाजाचा आढावा घेतला. जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने, महानगराध्यक्ष मकरंद घोडके यांनी समित्या गठीत केल्या असून कार्यक्रमाला सुसूत्रता आणण्यासाठी समिती सदस्यांना सूचना केल्या. अहमदनगर जिल्ह्यातील कार्यकारिणीमध्ये उत्तर आणि दक्षिण विभागात पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या गेल्यात. यामध्ये जिल्हाध्यक्षपदी गोरक्षनाथ मदने, महानगराध्यक्षपदी मकरंद घोडके, उत्तरनगर जिल्हा उपाध्यक्षपदी बाळासाहेब गडाख, कार्याध्यक्षपदी हरीश दिमोटे, नगर दक्षिणकडून कार्याध्यक्ष अमोल कांकरिया, संघटक नितीन ओझा, सरचिटणीस अमोल मतकर, कार्यवाह भारत रेघाटे, खजिनदारपदी गोरक्ष नेहे, तर दक्षिण नगरसाठी उपाध्यक्ष म्हणून गणेश कविटकर, कार्यवाहक म्हणून गणेश जेवरे आणि प्रत्येक तालुक्यातून सदस्यांची निवड करण्यात आली. त्यांना निवडीची पत्रही सुपूर्द केली गेली आहेत. तर सदस्य म्हणून शांताराम काळे, योगेंद्र वाघ, करण नवले, मनोज गाडेकर, सागर कोकणे, राजेंद्र नरवडे, शंकर नाबदे, संदीप देहाडराय, गोविंद फुनगे, शशिकांत भालेकर, मनीषा जोशी यांचा समावेश आहे. याप्रसंगी शैलेश शिंदे, मोबिन खान, दत्तात्रय जगताप, सुनील कांबळे, सुहास कुलकर्णी, सोमनाथ सोनपसारे, दीपक कासवा यांसह पत्रकारांची उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.